डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला येत्या दोन दिवसात महिना पूर्ण होत आहे. मात्र पोलीस अजूनही आत्महत्येच्या ठोस कारणापर्यंत पोहोचू शकलेले नाहीत. पोलिसांचा तपास वळसंकर हॉस्पिटलच्या प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे मानेच्या भोवतीच केंद्रित असल्याचे दिसून येत आहे. या चौकशी दरम्यान पोलिसांनी मुसळे माने आणि पाच साक्षीदारांना समोरासमोर बसून पैशाच्या देवाणघेवाणाबद्दल विचारणा केली. तेव्हा मनीषाने धमकी देऊन तिच्या खात्यावर पैसे भरण्यास भाग पाडल्याचे काहींनी सांगितले आहे, असा दावा पोलिसांनी केला आहे. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी गृहकलह असल्याचे त्यांचे निकटवर्तीय खाजगीत मान्य करतात, पण पोलिसांनी त्या अंगाने तपास केल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी सीआयडी चौकशी करण्यात यावी अशी मागणी शहरातील काही लोकांनी केली आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी हॉस्पिटलची प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने हिला अटक करण्यात आली होती. त्यावेळी पहिल्यांदा पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यावेळी पहिल्यांदा पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनीच चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. ती करताना कोठडीचे अधिकार राखून ठेवले होते. न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर पोलिसांनी दोन दिवसांची पोलीस कोठडी घेतली. त्यानंतर गुरुवारी पुन्हा न्यायालयीन कोठडीची शिक्षा तिला सुनावण्यात आली आहे. या दरम्यान पोलिसांनी मनीषा आणि पाच साक्षीदारांना समोरासमोर बसवून पैशाच्या व्यवहाराबद्दल चौकशी केली. त्यातील काहींनी मनीषा हिने धमकी देऊन तिच्या खात्यावर पैसे जमा करण्यास भाग पाडल्याचे सांगितल्याचा पोलिसांचा दावा आहे. मात्र त्याबाबत मनीषा काहीही बोलायला तयार नाही. त्याबाबत सखोल तपास करण्यासाठी पोलीस कोठडीचे हक्क राखून ठेवत पोलिसांनीच तिच्या न्यायालयीन कोठडीची मागणी केली आहे. डॉक्टरांनी मनीषा मुसळे माने हिच्या आर्थिक त्रासामुळेच आणि दिलेल्या धमकीमुळे आत्महत्या केल्याचा दावा पोलिसांनी आत्तापर्यंतच्या तपासाच्या आधारे केला आहे. मात्र डॉक्टरांचे निकटवर्ती हे मान्य करायला तयार नाहीत. कोट्यावधींचा मालमत्ता असलेले वळसंगकर मुसळे माने हिच्या आर्थिक त्रासामुळे आत्महत्या करतील हे मान्य नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. डॉक्टरांच्या आत्महत्येमागे गृहकलह असल्याचा त्यांच्या निकटवर्तीयांचा दावा आहे. ते खाजगीत याबाबत सांगतात. गृहकलहामागे कुटुंबातील जवळचीच व्यक्ती असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. पण पोलीस अजूनही त्या अंगाने चौकशी करायला तयार नसल्याचे आतापर्यंतच्या तपासून दिसून येत आहे. आम्हाला पुरावा द्या, त्यानंतर आम्ही तपास करतो, असा स्टँड पोलिसांचा आहे. त्यामुळे डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येची सीआयडीच्या माध्यमातून चौकशी करण्यात यावी अशी मागणी शहरातील काहींनी केली आहे.